Nagpur शहर पोलिसांनी ऑपरेशन थंडर अंतर्गत बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या हुक्का पार्लरवर मोठी कारवाई केली आहे. गोकुळपेठमधील शोशा आणि सदरमधील the hub या दोन्ही ठिकाणी छापे टाकून हुक्का साहित्य जप्त करण्यात आले असून दोन्ही पार्लर सील करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्रकुमार सिंगल यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. नागपूरमध्ये हुक्कावर पूर्णतः बंदी असूनही या दोन्ही ठिकाणी खुलेआम ग्राहकांना हुक्का पुरवला जात होता. याशिवाय द हबमध्ये अनधिकृत बांधकाम असल्याचाही पोलिसांनी उल्लेख केला आहे. हुक्काचा वापर आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक आहे. वैद्यकीय तज्ज्ञांच्या मते एक तास हुक्का ओढल्यास सुमारे शंभर सिगारेट इतका धूर शरीरात जातो. यातून निकोटीन, कार्बन मोनॉक्साईड आणि कर्करोगजन्य रसायन शरीरात जाऊन फुफ्फुस, मेंदू आणि हृदयाला गंभीर इजा पोहोचतात. पोलिसांनी ग्राहकाची नोंद घेऊन चौकशी सुरू केली असून अशा प्रकारची अनधिकृत पार्लरवर कारवाई सातत्याने सुरू राहणार असल्याचं पोलीस आयुक्त डॉक्टर सिंगल यांनी स्पष्ट केलं आहे. नियम तोडल्यावर कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.